नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITC मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी ITC प्रतिनिधी ज्ञानेश्वर जाधव. तर मित्रांनो, आपण बघू शकता, तूर पिकाच्या सर्व शेंगा वाळल्यानंतर काढणी केल्यास सुरुवातीच्या वाळलेल्या शेंगा तडकून दाणे गळतात. त्यामुळे तुरीच्या बाबतीत काढणीची वेळ ही अत्यंत महत्त्वाची बाब ठरते. साधारणपणे 80 ते 90% शेंगा वाळलेल्या असतात, काढणी करावी. उशिरा येणाऱ्या वाणांमध्ये मात्र साधारणतः 70 ते 75% शेंगा वाळलेल्या असतानाही काढणी करावी. म्हणून पीक तयार झाल्यानंतर धारदार विळ्याने जमिनीच्या वर 7.5 ते 25 सेंटीमीटर उंचीवर कापणी करावी. कापणीनंतर बांधलेल्या पेंढ्या चांगल्या वाळल्यानंतर थ्रेशरमधून तुरीची काढणी करावी. थ्रेशरमधून काढणी आणि उपणी केल्यास दाणे व भुसा अलग होतो. काही वेळेस भुशात संबंध शेंगा राहून जातात. त्याकरिता तूर चांगली ही वाळलेली असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच ITCMAARS app download करा. धन्यवाद.